विरोधक वारंवार आरोप करतायत, विरोधक तर म्हणतायत की निवडणूक आयोग योग्य पद्धतीनं काम करत नाहीये आणि निवडणूक आयुक्तांनाच आता हटवण्याची मागणी नाना पटोले करतात.
सरकारच्या दबावाखाली निवडणूक घेतल्या जाऊ नये यासाठी आपण निवडणूक आयोग निर्माण केला आणि तेव्हा काँग्रेसनी कायदा मंजूर करताना स्पष्टपणे सांगितलं की निवडणूक आयुक्त हा सरकारच्या हाताखालचं मांजर होऊ नये किंवा बाहुलं होऊ नये आणि या दृष्टीने निवडणूक आयुक्त, आणि आपण या अगोदरही बघितलं असेल, श्रीमान नंदलाल जेव्हा निवडणूक आयुक्त होते तेव्हा तात्कालिक मुख्यमंत्री विलासराव देशमुखांनी त्यांचेही खटके उडाले होते, कारण आम्हीच याच विधानसभेत कायदा केला आणि निवडणूक आयोग हा स्वतंत्र जर केला असेल आणि त्यांच्याबद्दल आपल्याला काही आक्षेप असेल, निवडणूक आयोगाच्या कृतीबद्दल, निर्णयाबद्दल आपलं काही मत असेल तर आपण कोर्टामध्ये जाऊन दाद मागू शकतो, पण निवडणूक आयुक्ताला हटवण्याचा अधिकार हा सर्वसाधारणपणे सामान्यपणे आपल्याकडे नाही.